आष्टी तालुक्यातील कडा येथील कायम चर्चेत आणि नावलौकिक असणारी स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे मतदान अत्यंत शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात सुरू आहे. एकीकडे आतापर्यंत सत्तेत असणाऱ्या सदिच्छा पॅनलकडून एकूण सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि दुसरीकडे एकता पॅनलकडूनही सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. सदिच्छा पॅनलचे समर्थक सुभाष भादवे यांनी तेजवार्ताशी बोलताना सांगितलं की आमच्या सदिच्छा पॅनलला शिक्षक मतदार मतदान करून विजय करतील, तर दुसरीकडे एकता पॅनलचे समर्थक बाळासाहेब महाडिक यांनी देखील आमचा एकता पॅनल निवडून येईल असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. परंतु सुज्ञ शिक्षक मतदार कोणत्या पॅनलला निवडून देतील याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीचा निकाल आज रात्री जाहीर होणार आहे. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, कडा, आष्टी.
Tejwarta येणार तुमचे, Tejwarta येणार आहे.
बोला ना, काय नाही, व्हिडिओ घेतो.
एकशे एक नंबर, एकशे एक, एकशे एक.
स्वामी विवेकानंद शिक्षकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कडा या पतसंस्थेची वा पंचवार्षिक सर्व म्हणजे पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस साठी होत आहे. या ठिकाणी सदिच्छा पॅनल च्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सतराचे सतरा उमेदवार या ठिकाणी निवडून तर येणारच, पण विशेष बाब अशी की विशेष मताधिक्याने ते निवडून येणार आहेत. याचं कारण असं की विद्यमान विद्यमान जो सत्ताधारी पॅनल आहे तो पॅनल सदिच्छा पॅनल आहे. या पॅनलच्या माध्यमातून साधारणपणे दोन हजार वीस पासून अतिशय उत्कृष्ट अशी कार्याची अंमलबजावणी या ठिकाणी झाली आहे. कुठल्याही सभासदाची कुठल्याही सभासदाची या ठिकाणी अडचण आलेली नाही. कोणत्याही सभासदाला कर्ज घेणे, कर्ज वाटपासाठी कुठल्याही सभासदाला कोणाची शिफारसीची गरज भासलेली नाही.
त्याचबरोबर सभासद करून घेण्यासाठी कोणाच्याही शिफारशीची गरज नाही. मागेल त्याला अर्ज की लगेच बरोबर कर्ज, अशा प्रकारे हायटेक पतसंस्था या ठिकाणी आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून पन्नास हजार रुपये तातडी, दोन लाख रुपये मध्यम कर्ज आणि तेवीस लाख दीर्घ कर्ज अशा प्रकारचं कर्ज वितरण होतं. त्याचबरोबर दुर्दैवाने अघटित काही होऊ नये कोणाच्या बाबतीत, परंतु दुर्दैवी असा काही प्रसंग जर उद्भवला सभासदाला तर एनी कॉस्ट डेथ अशा प्रकारचं सभासद कल्याण निधी उभारून पतसंस्थेने पंचवीस लाखाचं त्या सभासदाला कव्हर दिलेलं आहे. अशा प्रकारे ॲडिशनल बॉन्ड असतील, त्याचबरोबर संस्थेचं स्वतःचं ॲप एक डेव्हलप करून संस्थेने सर्व सभासदांना आपला आर्थिक बायोडाटा लगेच त्यांना कळेल. या सर्व जमेच्या बाजू आणि विधायक बाजू आहेत, या सर्व जमे त्याच त्याचबरोबर कॅशलेस व्यवस्था केली आहे. कुठल्याही सभासदाला कर्ज घेत असताना बँकेमध्ये वेटिंगमध्ये थांबायची गरज नाही किंवा चेक वाटला का नाही यासाठी एक एक दोन दोन दिवस वेटिंग करण्याची किंवा ताटकळत बसण्याची गरज नाही. ताबडतोब सभासदांना कर्ज वितरण अगदी तात्काळ होतं. एखादा सभासद कर्ज घेतो ते कुठल्या तरी अडचणीपोटी होतो घेतो. कर्ज घेत असताना आपल्या पाल्याचं उच्च शिक्षण असेल, काही खरेदी असेल किंवा आजारपण असेल, अशा अडचणीच्या काळामध्ये सभासद कर्ज घेत असतो आणि खरोखर या अडचणीच्या काळामध्ये सभासदाला तात्काळ सेवा भेटावी या उद्देशाने विद्यमान पॅनल विद्यमान सत्ताधारी पॅनलने, सदिच्छा पॅनलने या सर्व सभासदांच्या अडीअडचणी जाणून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे मला निश्चित दृढ आत्मविश्वास आहे की हा विद्यमान पॅनल सतराचे सतरा उमेदवार निवडून येणारच आहेत, परंतु विशेष मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे.
काय सांगणार, आज मतदान चालू आहे?
अतिशय शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे मतदान चालू आहे. शिक्षकांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद यामध्ये होत आहे. जवळपास शंभर टक्क्याच्या आसपास मतदान होईल असं वाटतं आहे. यावेळेची निवडणूक ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात असताना एक आम्हाला खास असा विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे जिंकणार आहोत. या ठिकाणी शिक्षक सभासदांना मतदान करण्याची संधी मिळाली, त्यामुळे शिक्षक सभासदही फार उत्साही आहेत आणि ते त्यांचं मता मतरूपी दान आमच्या झोळीत टाकणार आहेत. आणि बऱ्याच दिवसापासून वंचित असणारा जो आमचा विरोधी घटक आहे, विरोधी गट आहे, त्याला न्याय मिळण्याची भूमिका या ठिकाणी शिक्षक वठवणार आहेत. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आमचे शिक्षक बांधव न्याय देतील, आम्हाला सहकार्य करतील, आम्हाला निवडून देतील, आम्हाला विजय करतील, हा या निमित्ताने मी सांगतो.
यामध्ये एकूण किती मत मतदार आहेत?
यामध्ये एकूण नऊशे एकोणनव्वद मतदार आहेत.
आतापर्यंत किती मतदान झालेलं आहे?
आत्तापर्यंत दोनशे पन्नासपेक्षा जास्तीचं मतदान झालेलं आहे, परंतु तीन वाजेपर्यंत निश्चितपणे शंभर टक्के मतदान होईल. एक अर्धा आजारी असेल तरच तेवढं मतदान राहू शकतो, नाही तर शंभर टक्के मतदान हे होणार आहे.